मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, शब्दांची जात बदलून वाक्यरचना तयार करा. त्याच्या डोळ्यात पाणी आले. ए त्याच्या डोळ्यात पाणी येते, बी त्याच्या डोळ्यातून पाणी वाहते, सी त्याचे डोळे पाणावले, डी त्याच्या डोळ्यांना धारा लागतात. आणि उत्तर आहे सी त्याचे डोळे पाणावले. पुढचा प्रश्न, प्रयोग ओळखा. पुरुषांनी स्त्रीस सन्मानाने वागवावे. पर्याय ए कर्तरी प्रयोग, बी भावे प्रयोग, सी कर्मणी प्रयोग, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी भावे प्रयोग. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य मत्स्य उत्पादनासाठी आघाडीवर आहे? पर्याय ए पश्चिम बंगाल, बी केरळ, सी अलिबाग, डी ओरिसा. उत्तर आहे बी केरळ हे मत्स्य उत्पन्नासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? A Nagpur, B Pune, C Kolhapur, D Alibag. उत्तर आहे ए नागपूर, सरासरी दैनिक तापमान जास्त. पुढचा प्रश्न, समास ओळखा तोंडपाठ. पर्याय पाहूयात मित्रांनो. ए अवयवी भाव समास, बी तत्पुरुष समास, सी द्विगु समास, डी बहुव्रीही समास. उत्तर आहे बी तत्पुरुष समास. तुमच्यासाठी कोडे, हिरव्या पेटीत बंद मी, काट्यात मी पडलेली, उघडून पहा मला, मी आहे मोत्याने भरलेली. विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करत राहा, सबस्क्राईब करा.